छत्रपती शिवाजी महाराजांचे आराध्य दैवत आणि साडेतीन शक्तिपीठापैकी पहिले पूर्ण शक्तिपीठ म्हणजे अवघ्या Maharashtra ची कुलदैवत म्हणजे आई तुळजाभवानी. तर आपण आज आई तुळजाभवानीच्या वास्तव्याने पावन झालेली भूमी श्री क्षेत्र tuljapur या ठिकाणचा संपूर्ण व्हिडिओ आणि तुळजाभवानीच्या संपूर्ण दर्शनासोबत पूर्ण इतिहास जाणून घेणार आहोत. तर नमस्कार मंडळी, मनीषा व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तुम्ही चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला मग जाणून घेऊया संपूर्ण इतिहास. tuljapur हे उस्मानाबाद या जिल्ह्याच्या ठिकाणापासून 22 किलोमीटर तर सोलापूरपासून 44 किलोमीटर अंतरावर आहे. Maharashtra त या देवीस विशेष महत्त्व असून नवरात्रात येथे मोठा उत्सव असतो. भक्तांची गर्दी असते. तुळजा हे त्वरजा या शब्दाचा अपभ्रंश आहे असे सांगितले जाते. धाराशिव जिल्ह्यात असलेले हे देवालय सोलापूरपासून प्रवासाच्या दृष्टीने जवळ आहे. देवीचे मंदिर बालाघाटातील एक डोंगरमाथ्यावर असल्याने अगदी जवळ गेल्याखेरीज या मंदिराचा कळस दिसत नाही. Maharashtra ची कुलस्वामिनी म्हणून तुळजाभवानी देवीस अग्रमान्य आहे. स्वराज्य संस्थापन करणारे छत्रपती श्री शिवाजी महाराजांचीही कुलदैवत होय. या देवीच्या आशीर्वादाने शिवाजी महाराजांना स्वराज्य स्थापनेची प्रेरणा मिळाली. देवीने महाराजांना दृष्टांत देऊन Maharashtra वरील दुष्टचक्राचे निवारण करण्यासाठी भवानी तलवार दिली होती अशी आख्यायिका आहे. मंदिराच्या काही भागाची धाटणी हेमाडपंथी आहे. मंदिराचे धार्मिक पूजेचे व्यवस्थापन व पुरोहिताचे अधिकार मराठा 153 पाळीकर भोपे कुळाकडे आहेत. तुळजाभवानीचे मंदिर हे 1600 वर्षापूर्वीचे असल्याचे मानले जाते. भवानीची मूर्ती मंदिरात असली तरीही तुळजाभवानीची प्रतिकृती असणारे मूर्ती धाकटे तुळजापुरात येथे आहे. कृतयुगाच्या वेळी कर्दम ऋषीची पत्नी अनुभूती हिच्याबद्दल कुंकर नावाच्या दैत्याला अभिलाषा उत्पन्न झाली. तिच्या पतिव्रत्याचा भंग करण्याचा त्याने प्रयत्न करताच देवी पार्वतीही धावून आली. तिने दैत्याचा नाश केला. त्वरित धावून येणारी म्हणून ती त्वरिता किंवा मराठीत तुळजा. छत्रपती शिवाजी महाराजांना स्वराज्याच्या स्थापनेसाठी देवीने भवानी तलवार दिली असे मानले जाते. त्यामुळे महाराजांनाही कुलस्वामिनी मानून तिची प्रतापगडावरही प्रतिष्ठापना केली होती. या देवीला छत्रपती शिवाजी महाराज आणि समर्थ रामदास स्वामी कुलस्वामिनी मानतात, तर भगवान श्रीराम हिला वरदायिनी असा उल्लेख करतात. भक्ती आणि शक्तीचा आविष्कार असणाऱ्या तुळजाभवानी मातेचा नवरात्र महोत्सव अश्विन महिन्यात शुद्ध प्रतिपदेपासून कोजागिरी पौर्णिमेपर्यंत चालतो. तुळजाभवानीची मूर्ती ही गडंगी शिळेची असून अष्टभुजा आहे. तिने बिचवा, बाण, चक्र, शंख, धनुष्य, पानपात्र व राक्षसाची शेंडी धारण केलेली आहे. पाठीवर बाणाचा भात धारण केला आहे. युद्धाच्या तयारीत असलेली ही अष्टभुजा ही रौद्र रूप तरीही विलोभनीय आहे. तुळजाभवानीची मूर्ती चल असून ती वर्षातून 3 वेळेस सिंहासनावरून हलवली जाते. मुख्य मंदिराभोवती मोठे प्रांगण आहे.
आणि आजूबाजूला प्रशस्त ओवऱ्या आहेत. मंदिराचे बांधकाम हे हेमाडपंथी आहे. या मंदिरावर हत्ती, घोडे, मोर, यक्ष, गंधर्व, किन्नर यांच्या मूर्त्या कोरल्या आहेत. मंदिराच्या प्रांगणामध्ये दोन मोठ्या दीपमाळा आहेत. त्यांचे बांधकाम शिवाजी महाराजांनी केले आहे असे म्हटले जाते. देवीची मंदिरासमोर भवानी शंकराचे मंदिर आहे. या मंदिराच्या स्फटिकात एक सिंह आहे. हा सिंह देवीचे वाहन आहे. या देवीने रामाला लंकेचा रस्ता दाखवला म्हणून तिला रामवरदायिनी असे म्हणतात. रामाला दिशादर्शन करणारी, शिवाजी महाराजांना अख्ख्या Maharashtra ला प्रेरणा देणारी अशी तुळजाभवानी आहे. Maharashtra चे कुलदैवत आहे. Maharashtra चे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज व धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांच्या समस्त Maharashtra ची कुलस्वामिनी श्री तुळजाभवानी मंदिराचे मुख्य पुजारी हे मराठा पाळीकर भोपी कुळातील आहेत. 16 सहाय्यक मुख्य पुजारी व्यतिरिक्त 153 मुख्य पुजारी आहेत, जे यात्रेकरूंना सेवा देतात. यात्रेकरू साड्या, साडी, ब्लाऊज पीस, मराठी भाषेत खण, बांगड्या, नारळ, सिंदूर, हळद यासह पूजा ओटी, देवीच्या पूजेला आलेल्या भक्तांना निवास, भोजन, विधी अर्पण करून यात्रेकरूंसाठी यजमान म्हणून काम करणाऱ्या विशिष्ट पुजारी कुटुंबाशी सामान्यतः दीर्घकाळाचे नाते असते. कुलधर्म कुलाचार्य पूजा, पूजेचे साहित्य, फुलांच्या माळा आणि नैवेद्य प्रसाद देवीसाठी विधी अन्न प्रसाद शाकाहारी असू शकतो किंवा काही वेळा बळी दिलेले बकऱ्याचे मांस असू शकते. श्री तुळजाभवानी देवीचे पुजारी हे दोन प्रकारचे, 153 मुख्य पाळीकर भोपी व 16 आणे भोपी. यामध्ये पाळीकर हे आलेल्या भक्तांचे वंश परंपरागत सेवा सुविधा करतात. त्यांच्या सर्व कुलधर्म कुलाचार्य पूजा करतात व देवीची सेवा करतात. त्यामध्ये भक्तांचा नैवेद्य दाखवतात, कुंकू लावतात, नवस सायास फेडतात, कुळकुळाचारी पुजारी करतात. राहण्यासाठी जेवणासाठी त्यांची संपूर्ण व्यवस्था करतात. तर भोपी हे देवीचे पाळीपाळीने पूजा करतात. या पुजारी व्यतिरिक्त इतर कोणालाही मंदिरात पूजा करण्याचा हक्क अधिकार नाही. तर मंडळी, तुम्हाला हा तुळजाभवानीचा व्हिडिओ आणि इतिहास कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनेलला लाईक करा आणि प्रार्थना करते की आई तुळजाभवानीचा आशीर्वाद सर्वांवरती असाच राहू दे. तर मंडळी, हा व्हिडिओ इथेच थांबूया. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या.